आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान संपादित केला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला दशम इंद केसरी म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव आणि वेगाचा शेवट आणि खरोखर आज म्हटलं गेलं पाहिजे या जोडीला परफॉर्मन्स इज अ टेम्पररी बट क्लास इज अ परमनंट क्लास न पाहणारा जोड म्हणून अखंड या बैलगाडी शर्यत क्षेत्रावरती विराजमान असलेला हा जोड आज पाहिला आणि विठ्ठल केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला आई भवानी प्रसंग स्वर्गीय रणजित सर निंबाळकर जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय रणजित निंबाळकर सर पलटण जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी पलटन यांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्या जोडीला नाथ साहेब धुमा मोठा संतोष शेठ चालुंके सुजगाव स्वामी साई चरत वरचे होता केसरी बकासूर पळाला बकासूर आणि सर्जा आच्या कातर भव्य दिव्य विठ्ठल केसरी दुसऱ्या पर्वातल्या दुसऱ्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांक विठ्ठल केसरी आणि रोख रक्कम एक लाख रुपये चे मानकरी